सत्तेसाठी किती ती खालची पातळी. सत्ताधारी डॉक्टर सुजय विखे यांच्या कार्यकर्त्यांनी व त्यांनी नगर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघांमध्ये मतदानाला जाण्यापूर्वीच बोटाला शाई लावून मागासवर्गीय आणि मुस्लिम मतदारांना मतदानापासून वंचित ठेवणारे रॅकेट नगर शहरात महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी उघड केले. पराभवाची चाहूल लागली की माणूस कोणत्याही स्तराला जातो. दक्षिणेच्या स्वाभिमानी जनतेसमोर तुमची ही शेवटची फडफड टिकणार नाही. Gavkari news bureau chief report, Vinod Gaikwad, Takali, Dhokeshwar.
चल बता, ए, एकदम शांत बैठो, बोलो नको बीच में.
मैं बुरा नगर थे, मैं, मेरी बीबी और मेरा छोटा बच्चा, हम चंगा जा बुरा नगर थे कि अपना धरती चौक में वोटिंग करने को जा रहे थे, तो इन्होंने रुकाया, बोले तुम्हारी बात है रोज पाँच सौ रुपये देंगे, बोले खाली सही मारने की और वहाँ जाके पाँच सौ रुपये ले डालेंगे. तो मेरी वाइफ ने क्या बोली, बोले हम तो बोले आप लोग की दवा पानी को पैसे आ जाएंगे करके हजार बोले चलो, बोले आप लोग की दवा लाने की उनको. तो वो हिसाब से मैंने बोले चलो यार हम तो बोले आप लोग को देने का थे लंके सबको वोटिंग करने का जो आप लोग वो ओपन तो हो गए थे. तो बोला तो इन्होंने पकड़े, हम बोले चलो अंदर, तो अंदर लेके गए तो उतने में तुम आ गए, हमें को मालूम भी नहीं कुछ.
पाँच सौ रुपये दिया का उसने?
नहीं दिया मेरे को पैसे, पैसे देने के थे तो उतने में तुम आ गए.
आधार कार्ड लिया?
कुछ ही नहीं था मेरे पास, कुछ ही. तुम्हारे उनको ये भी बोला मेरे पास कुछ ही नहीं था. तो
कितने लोगों कितने लोगों को किया है उसने?
ये नहीं मालूम, आई के लोग है ना वहाँ मेरे अंदर थे, कम से कम बीस पच्चीस जन थे वहाँ.
ऐसे शाही लगाने वाले?
सही ल- ये ये लगा रहे थे.
शाही.
इन्होंने लाए थे, उस टाइम तुम आ गए.
सुबह से कितने थे? सुबह से कितने लोग थे?
सुबह से नहीं मालूम मेरे को.
सुबह से वहाँ कितने लोग थे?
सुबह से ती- तीस अ, सुबह से दस बजे तो थे, ये क्या क्या नहीं थे वो नहीं मालूम, पण थे पण. नहीं नहीं, मी पळून नाही राहिले.
चल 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 शाही, चल चल चल, घाल त्याला.
मला काय माहितीच नाही ते बोलते मला.
काय चालू आहे इकडे? हा काय घे?
ते काय मला काय माहितीच नाही, माझी बायको माझ्याकडे काहीच नाही.
तुझं काय चालू आहे? अय, अय, अय. किसका है? क्या है? काय को लेकर है?
काय यांचे आधार कार्ड बघा, माझ्याकडे काहीच नाहीये.
काय चालू आहे इकडं? ए, शाही, हो. हो की शाही. हो की शाही.
फोटो.
या नंबरवर फोन आलेला आहे. या माणसाला पैसे देऊन शाई वाटायला लावतात. ते शाई शाई लावून पैसे वाटप आहे. या नंबरवरून या माणसाला फोन आलेला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.